नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एका रुपयात पीक विमा भरण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ. कुठे छत्रपती शाहू महाराज आणि कुठे जाळपोळीचं नेतृत्व करणारे तुम्ही, इम्तियाज जलील यांचे संभाजीराजेंना थेट सवाल. जितेंद्र आव्हाड बालबुद्धीने बोलतात, आशिष शेलारांचा जोरदार घणाघात हल्लाबोल. नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी राज्यात Maharashtra जनसुरक्षा कायदा आणला जातोय.
शासनाच्या शेवटच्या दिवशी Maharashtra जनसुरक्षा अधिनियम हा कायदा
मात्र कायद्यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक दावा करत सरकारवर गंभीर आरोप केले आहेत.
देखील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी नोटीस केल्या गेला.
आषाढी एकादशीसाठी विठुरायासाठी बंगळुरूहून खास पोशाख.